बघा, एका वाहन तळावर एका रांगेत जेवढ्या मोटरसायकली आहेत तेवढ्याच मोटरसायकलच्या रांगा आहेत. जर एका रांगेत मोटरसायकलीची संख्या 13 असल्यास एकूण चाकांची संख्या किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, एका रांगेत जेवढ्या मोटरसायकली तेवढ्याच मोटरसायकलीच्या रांगा, याचा अर्थ प्रत्येक रांगेतील मोटारसायकली असा शब्द इथे एक मांडा, एक शब्द इथं तेवढ्याच रांगा हा दुसरा शब्द. ओके, एका रांगेमध्ये जेवढ्या मोटरसायकली तेवढ्याच मोटरसायकली उभ्या करण्यासाठीच्या रांगा आहेत असं गणित म्हणते. म्हणून हे सारखे असलेले चलपद वाक्सरनं लिहिले. पुढं गणित म्हणते की एका रांगेत मोटरसायकलींची संख्या 13, इथे एका एक्सची किंमत दर्शवली, म्हणजे एका रांगेतील मोटरसायकलीची संख्या दर्शवली किती? 13. आणि प्रश्न विचारला तर एकूण चाकांची संख्या, कशाच्या? मोटरसायकलीच्या चाकांची संख्या किती. याचा अर्थ एका रांगेत जर मोटरसायकली 13 आहेत लेकरांनो, तर जेवढ्या म्हणजे एका रांगेत जेवढ्या मोटरसायकली तेवढ्याच काय आहेत? रांगा आहेत. याचा अर्थ असा की इथं रांगा सुद्धा 13 आहेत. इथे जी माहिती दर्शवली एका रांगेत मोटरसायकलीची संख्या 13 या दर्शवलेल्या माहितीवरून रांगांची सुद्धा संख्या तेवढीच हे आम्हाला माहीत झालं. म्हणून आता प्रथमतः त्या सर्व मोटरसायकलच्या चाकांची संख्या काढायची म्हणजे एकूण मोटरसायकल किती याचा शोध घेत असताना या 13 आणि 13चा गुणाकार करायचा. 13 गुणिला 13 अर्थात 13चा काय वर्ग म्हणजे 169 मोटारसायकली त्या वाहन तळावर उभे आहेत. त्यांच्या चाकांची संख्या म्हणजे मोटरसायकलले किती चाका असतात? दोन चाका असतात. म्हणजे बेनऊ 18 आठा चार एक, बेसक 12 आणि एक 1303, आठचा आला एक, बे एक बे आणि एक, 338 चाक. ओके, तर एकूण चाकांची संख्या किती सर? 338 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.